लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धार्मिकदृष्ट्या अतिशय पवित्र समजला जाणाऱ्या श्रावण महिन्याला पाच ऑगस्टपासून प्रारंभ होत आहे. तब्बल एकाहत्तर वर्षानंतर श्रावणाची सुरुवात सोमवारनं होत असल्यानं या श्रावणी सोमवारांना विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर भाविकांच्या गर्दीच्या नियोजनासाठी जगातील एकमेव नंदी नसलेल्या कपालेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं विशेष नियोजन केलं जात आहे. श्रावण महिन्यात हे मंदिर पहाटे चार ते रात्री बारा वाजेपर्यंत म्हणजेच तब्बल वीस तास दर्शनासाठी भाविकांना खुले असणार आहे. तसेच दर्शन रांगेसाठी बॅरिकेडसह शंभरहून अधिक स्वयंसेवक देखील तैनात असतील. याचबरोबर श्रावणातील नियोजन तसेच भाविकांचं मंदिर व्यवस्थापनात सहभाग वाढवण्याकरता देवस्थान व्यवस्थापन समितीची स्थापना करण्यात येणार असल्याची माहिती देवस्थान ट्रस्टच्या वतीनं देण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.